वेळ पाहून वागण्याची कला या देशात आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात कुणाला अवगत असेल तर ती कला राजकारण्यांच्या अंगी असते, हे लक्षात घ्या. सकाळी उठल्या उठल्या लबाड बोलण्यासाठी कुणी पारंगत असतील, तरबेज असतील तर राजकीय क्षेत्रातील राजकारणी लोक यामध्ये निपुण असतात. दिलेला शब्द न पाळणे, दिसेल त्या जमिनीवर डोळा ठेवणे, मंत्रालयात जाऊन पहिल्याच दिवशी, अगदी पहिल्याच दिवशी काही बाणगुळं काय तपासत असतील तर ते आपल्या मतदारसंघात कुठे कुठे बेवारस किंवा पब्लिक युटिलिटीच्या जमिनी आहेत, भूखंड आहेत. अर्थात यातले पाच टक्के नेते फक्त थोडे वेगळे असू शकतील, यात शंका नाही, परंतु जास्तीत जास्त निर्वाचित आमदार आणि खासदार याच विषयात व्यस्त असतात, हे लक्षात घ्या. असो, ही एक प्रास्ताविका होती ज्याला आपण डिस्क्लेमर म्हणू शकतो आजच्या या विश्लेषणाचं. पण आजचा विषय मात्र सत्याला हात घालणारा आहे, लक्षपूर्वक ऐका आणि तो ऐकण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. महाराष्ट्र राज्यात एखादी अनुचित घटना घडली तर सर्वात आधी त्या घटनेचे पडसाद किती प्रमाणात उमटतात, त्या अन्यायाविरोधात किती लोक रस्त्यावर आले आहेत, त्या घटनेबद्दल मीडियामध्ये नेमकं काय सुरू आहे, विरोधी पक्षाला किंवा आपल्या विरोधात असणाऱ्या नेत्यांचं याबद्दल काय मत आहे, अशा विचलित करणाऱ्या घटनेने विरोधकांना आपल्या विरुद्ध बोलण्याची कोणती संधी मिळणार आहे. आणखी लोकांच्या आक्रोशाने, जनसमुदायाच्या आक्रोशाने आपली खुर्ची, आपली सत्ता किती प्रमाणात हलत आहे, अशा वेळी याचा मागोवा घेण्यासाठी दिवस रात्र नेत्यांची तडफड सुरू असते. आणि हो, सर्वात जास्त जबाबदारी ही मुख्यमंत्र्याची असते, हे लक्षात घ्या, आपल्याला ठाऊक आहे. मग अशा प्रकारच्या दुर्घटनेमध्ये किंवा घटनेमध्ये कुणी दगावला किंवा कुणाची निर्घृण हत्या झाली तर सर्वात आधी ही मंडळी पोलिसांच्या गळ्याला दोर बांधतात, त्यांना काबूमध्ये घेतात. पत्रकार जास्त चुळबुळ करीत असतील तर त्यांना दमदाटी करणे किंवा संवेदनशील ठिकाणी पत्रकारांना येण्यासाठी बंदी घालणे, मज्जाव करणे हे त्यांचं पहिलं काम असतं. कुणाचं? नेत्यांचं.
मित्र हो, एवढ्यावरच प्रकरण शांत होत नसेल तर पीडित कुटुंबाला भेट देणं, त्यांची नकली नकली सांत्वना करणं, आम्ही तुमच्या पाठीशी वगैरे वगैरे आहोत अशा नकली बाता करण्यात कसाबसा वेळ पुढे कसा जाईल या प्रयत्नात हे राजकारणी असतात. आणि एवढं करूनही पाणी जर त्यांच्या गळ्यापर्यंत येत असेल तर लाखोंची मदत तात्काळ जाहीर करतात. कुणी म्हणतो मी मुलांना दत्तक घेतो, कुणाच्या? संतोष देशमुखांच्या. कुणी म्हणतात नोकरी लावून देतो, कुणी म्हणतात तुमच्या लेकरांच्या पुढील शिक्षणाचा खर्च आम्हीच करतो, आमच्या ताब्यात द्या त्या लेकरांना. आता हे अशा प्रकारे आश्वासन देणारे किंवा प्रत्यक्षात तशा प्रकारची मदत करणारे तोंड हे व्यक्तिशः वेगवेगळे जरी असले तरी एक गोष्ट लक्षात घ्या, त्या सर्वांचा बोलविता धनी हा एकच असतो, हे ध्यानात घ्या. मित्र हो, हा विषय आहे स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाबद्दलचा. स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या होऊन आता तब्बल सहा महिने लोटले आहेत, जवळपास अर्ध वर्षच संपलं. परंतु या प्रकरणातील उर्वरित एक आरोपी कोण? KrushnaAndhale. कृष्णा आंधळेला अजूनही अटक झालेली नाही. पोलीस काय प्रयत्न करीत आहे तेही अपडेट आपल्याकडे नाही. या हत्या प्रकरणाच्या अपडेट येणे देखील सध्या बंद झालं आहे. बातम्या कोणत्या येत आहेत तर देशमुख कुटुंबाला आतापर्यंत कुणी कुणी भेटी दिल्या, कुणी कुणी सांत्वना केली आणि कोणत्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी कोणती मदत जाहीर केली आहे आणि सरकारने काय काय कुटुंबाला आणखी देण्याचे आश्वासन दिले आहे, बस एवढंच आपल्याला ठाऊक होत आहे रोज. देशमुख कुटुंबियांविषयी अख्ख्या महाराष्ट्राला सहानुभूती आहे, त्यांना मदत व्हायलाच हवी, यात यत्किंचितही कुणाचं दुमत राहू शकत नाही, कारण ती घटनाच तशी गंभीर होती. परंतु सर्वात आधी किंबहुना मिळणाऱ्या मदतीच्या अगोदर तपास कुठपर्यंत आला आहे हा प्रश्न मात्र प्रभावीपणे देशमुख कुटुंबाने मांडायला पाहिजे, विचारायला पाहिजे. मी तर हे म्हणेल की कुणाचाही मदतीसाठी फोन देशमुख कुटुंबाला आला, वैभव वैभवी देशमुखला किंवा त्या धनंजय देशमुखांना, मग ते उपमुख्यमंत्री असो वा मुख्यमंत्री असो किंवा त्यांचे चिलेपिले कुणीही असो, आमदार खासदार आणखी कुणीही असो, जोपर्यंत KrushnaAndhale सापडत नाही, त्याला पकडून आणत नाही, तोपर्यंत आम्ही तुमची मदत घेणार नाही, आम्हाला माफ करा, असं छाती ठोकपणे देशमुख कुटुंबाने त्या प्रत्येकाला ठणकावून सांगितलं पाहिजे.
शेवटी बघा, स्वाभिमान हेच आयुध न्यायाच्या दिशेने देशमुख कुटुंबाला नेऊ शकते हे लक्षात घ्या. आरोपींना कारागृहात असताना कुणाकुणाची मदत होत आहे? धनंजयमुंडे सह आरोपी आज तागायत का झाले नाहीत? त्याची उत्तर कोण देणार? valmikkarad आणि vishnuchate हे अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, साऱ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यासाठी अजित पवारांना जाब विचारून न्याय मिळण्यासाठी त्यांच्यापुढे आग्रह धरायला पाहिजे, परंतु तसं होताना अजिबातही दिसत नाही. आणि दुसरी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रात फक्त देशमुख कुटुंबच नाही, तर अशी अनेक कुटुंब आहेत ज्यांना आजवर न्याय मिळाला नाही. त्या पीडितांना न्याय का मिळाला नाही तर कारण आहे शेवटी पैसा. शासनाच्या हलगर्जीपणामुळे कुणाचा जीव समजा गेला तर सर्वात आधी मदत देऊन त्यांचं तोंड बंद करण्यात येतं. काल परवा आपल्याला ठाऊक असेल, बातम्या आपण ऐकल्या असतील, इंद्रायणीचा पूल कोसळून लोक मृत्युमुखी पडले, काही दोन चार जे असतील तर सर्वात आधी मदत जाहीर होते सरकारकडनं, शासनाकडनं. आणि अशा वेळी पूल कोसळण्याचं नेमकं मुख्य कारण काय ही बातमी किंवा हा प्रश्न तिथल्या तिथेच बेपत्ता होतो, कारण पीडित कुटुंब पैसे मिळाले की शांत बसतात. अशाच प्रकारे देशमुख कुटुंबाला देखील शांत करण्यासाठी सरकारी प्रयत्न सुरू आहेत युद्ध पातळीवर. अरे खड्ड्यात गेली ती मदत, ती मदत तर मिळणार आहेच, तो तुमचा अधिकार आहे, हक्क आहे, तसे कायदे आहेत. ती मदत कुठला नेता, आमदार, खासदार किंवा मुख्यमंत्री स्वतःच्या खिशातून देत नसतो हे लक्षात घ्या. ती मदत आज नाही तर उद्या, उद्या नाही तर चार सहा महिन्यांनी केव्हा तरी मिळेलच. पण सर्वात आधी मूळ आजार नाहीसा करण्यासाठी जनतेने आधी स्वाभिमानी राहायला पाहिजे, स्वाभिमान दाखवायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आणि मित्र हो, म्हणूनच या राजकारणी लोकांनी या विषयाचा फायदा घेतला आहे. नव्याचे नऊ दिवस याप्रमाणे कुटुंबातील लोक, पीडित कुटुंब पीडित कुटुंब सुद्धा काही काळ आक्रोश करतात, हलकल्लोळ माजवतात, करतात, बोलतात, प्रश्न विचारतात. एकदा दामाजी खिशात आला रे आला, पैसा मिळाला की आपसुकच त्या गोष्टीचा विसर पडायला सुरुवात होते. सगळीकडे असंच होतं. मग मध्येच कुणी येऊन लागलीच तोंड मारतात, जाऊ दे दादा, आता जीव तर गेला ना, तो काय आता भांडून परत येणार आहे, असं सांगून पुढच्याचा आवाज बंद करायला हे लोक देखील कारणीभूत असतात. तुम्ही आम्हीच तुम्ही आम्हीच पुढे येतो आणि हा असा फालतूपणा करतो आणि म्हणूनच न्याय हा शेवटपर्यंत मिळत नाही. असे अनेक कुटुंब महाराष्ट्रात आहेत.
शासनाला आणि राजकारण्यांना जनतेची नस कुठे आणि कशी दाबायची हे चांगलं ठाऊक झालं आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच दररोज कुणावर तरी अन्याय हा होत असतो आणि शेवटपर्यंत न्याय मिळत नाही. धनंजयदेशमुख, संतोष देशमुखांचे भाऊ धनंजयदेशमुख आणि वैभवीदेशमुख त्यांची कन्या मुलगी, यांनी तर बिलकुल कोणती मदत घ्यायलाच नको होती. कारण जोवर कंप्लीट न्याय पदरात पडत नाही, न्याय मिळत नाही, तोवर तरी निदान मदत घ्यायला नको होती. असं आपलं आपल्याला काय वाटतं ते नक्की सांगा. शेवटी ज्याचा त्याचा स्वतःचा स्वभाव, स्वतःचे विचार असतात. फक्त या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की एका प्रकरणामुळे एकाला न्याय मिळाला तर भविष्यात होणाऱ्या अनेक घटनांना आळा बसू शकतो आणि न्याय मिळालाच पाहिजे याची तसदी सरकार, शासन, अधिकारी घेऊ शकतात. मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री पद हे पोलिसांना खिशात ठेवण्यासाठी स्वतःकडे ठेवायचं असतं का, हा देखील प्रश्न आहे. हे सत्य देखील समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे, पण कठीण आहे. असो, आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, बिनधास्त व्यक्त व्हा. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, आपल्या चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. ग्रामीण भागातील अनेक लोक हे देखील विचारतात की सबस्क्राईब केलं चॅनल तर आमच्या खात्यातून काही पैसे बिशे कटतील की काय? तर मित्र हो, असं अजिबात नाही. तुमचे पैसे कटत नाही, तुमचं प्रेम मात्र विनामूल्य आम्हाला मिळतं हे निश्चित. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि ईश्वर करो की संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.